असं कसं तुम्ही काय आम्हाला काय हे समजून, तुमचे कर्मचारी समजून राहिले काय? मग तुम्ही हा तुमचा कमांडो कसा आला? हे 5 वर्ष नगराध्यक्ष, मी आमदार लढलो, हा हात कसा लावून राहिला? तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं. मग हे असे काय करू राहिले? हे ह्या करू राहिले मला तो काय संबंध मारून राहिलो त्याला? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय?
अमरावती जिल्ह्यात 2 डिसेंबर रोजी संपन्न झालेल्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रियेत चांदूर रेल्वे येथील पंचायत समितीजवळ भाजप उमेदवाराच्या पती व 2 मुलांनी पैसे वाटप केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी केला होता. पैसे वाटप करीत असताना वंचित कार्यकर्त्यांनी फोटो आणि चित्रीकरण केलं. या दरम्यान त्याचवेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर मतदान केंद्र व मतदान प्रक्रियेच्या पाहणीसाठी आले असता निलेश विश्वकर्मा यांनी सर्व प्रकार त्यांच्यासमोर स्पष्ट केला. जिल्हाधिकारी येरेकर यांच्यासमोरच त्यांच्या सुरक्षारक्षक पोलिसांना सुद्धा विश्वकर्मा यांनी खडेबोल सुनावले. कलेक्टर तुम्ही आले कशासाठी असा जिल्हाधिकारींना सवाल करून कलेक्टरला मारतो आहे का असा थेट प्रश्न सुरक्षा रक्षकाला जिल्हाधिकारी येरेकर समोरच करण्यात आला.
असं कसं तुम्ही काय आम्हाला काय हे समजून, तुमचे कर्मचारी समजून राहिले काय? मग तुम्ही हा तुमचा कमांडो कसा आला? हे 5 वर्ष नगराध्यक्ष, मी आमदार लढलो, हा हात कसा लावून राहिला? लोक कर्मचारी आहे तुम्ही आणि तुम्ही याला हात कसा लावून राहिला? हा आम्ही काय ऐका ऐका पहिले साहेब, नाही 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 हो सर, आम्हाला काय तू बाजूवर बाजूवर पहिले काय समजून राहिलो तू?
मी महाराष्ट्र राष्ट्रवादीचा.
साला गाव आमचा चांदूर आमचा भाजपसाठी काम करू का? अरे बोलायला आलो तुम्ही कलेक्टर, तुम्ही आले कशासाठी? सर आले कशासाठी? थांब रे करू का? ए बाकी रे, मी काय माय काय 420 माझ्या काम नाही, ठेकेदार नाही, मी नेता महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन. तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं. मग हे असे काय करू राहिले? हे ह्या करू राहिले मला तो काय संबंध मारून राहिलो त्याला? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय? कलेक्टर आमचा आहे, निवडणुका चांदूरात होऊन राहिल्या, तुम्ही तर असे गुंडागिरी करून साले पोलीसवाले समजून नाही राहिलं. काल माझी सभा येत होती, तिथं सभाला परवानगी दिली, तो आमदार झाला भाजपचा, हे भाजपचे लोक त्या पोहोचून पैसे वाटून राहिले. आम्ही मूर्ख 25-25 वर्ष मेहनत करतो तेव्हा नगराध्यक्ष निवडून येतो. हे सुचवलं सर, लिहायला लावा, कोण लिहिते? लिहा पहिले. आरडाओरडा साहेब, तुमचा चुकलं ना, तुम्ही समजूनच घेऊन राहिले. पैसे वाटताना तुमचा PNC तुमची पंचायत समिती भेटून राहिली, सरकारी यंत्र लिहा. बीजेपीचा
नेमकं मतदानाच्या दिवशी 2 डिसेंबरला प्रकरण काय घडलं सांगितलं, पण काही दिवसानंतर उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. यावर 8 डिसेंबर रोजी निलेश विश्वकर्मा यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन या संदर्भात विचारणा करण्यात आली.
ज्या दिवशी 2 तारखेला मतदानाच्या दिवशी पंचायत समिती कार्यालय चांदूर रेल्वे हे उघडं असून तिथून भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती बैजू मेटे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे 2 मुलं हे तिथून थार गाडीतून पैसे वाटप करत होते. मागील 2 तासापासून हा सर्व कृत्य सुरू होतं. आम्ही तिथं पोहोचलो, तिथं प्रथमदर्शनी आमच्या लोकांनी जे चित्रण केलेत, फोटो काढले आणि त्याचवेळी कलेक्टर साहेब माननीय चांदूर रेल्वेला त्यांचा बूथ निहाय दौरा होता, तिथं आम्ही त्यांना मेसेज दिला की आम्हाला भेटायचं आहे. भेटासाठी गेलो आणि त्याला चकमक म्हणता येणार नाही, कारण का तो एक तरुण यूथ राजकारणी म्हणून मी माझी भूमिका तिथं मांडली. निश्चितच मला तर दुःख हे आहे की एक IAS अधिकारी आणि तो यूथ आहे, तर आमच्या अपेक्षा यूथपासूनच आहेत. कारण या अशा ज्या घटना होतात, माझं 9 वर्षाआधी जेव्हा मी निवडणूक लढलो होतो तेव्हा 120 असताना माझा पराभव झाला नगराध्यक्षासाठी आणि आता महिला रोस्टर आलं. म्हणजे एखाद्या तरुणाने या सिस्टीमच्या लढायचं ठरवलं तर किती वर्ष संघर्ष करायचा? सिस्टीमला त्यांनी कुठंतरी कलेक्टर साहेबांना आमच्या अपेक्षा होत्या की यांनी तात्काळ चौकशी करायला पाहिजे. 6 दिवसानंतर काल मला कळलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला. कसं असतं की एका यूथ पॉलिटिशियन म्हणून माझ्याकडे ज्या गोष्टी होत्या ते त्यांना मांडायच्या होत्या. कलेक्टर साहेब त्यावेळेस ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हतं, म्हणून त्यावेळेसचा तो स्टँड असतो. आणि आपण कोणाकडे घराणं म्हणायचं, कारण आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेत कोण आहे? जिल्ह्याचे बॉस कलेक्टर असतात आणि कलेक्टरने ते ऐकून घेऊन त्याच्यावर त्वरित कारवाई केली याची आमची अपेक्षा होती. आज मोठ्या संख्येने वंचितचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आलेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे पदाधिकारी आले आहेत. इथून आम्ही थेट आता कमिशनर साहेबांना गाठू आणि निश्चितच अशा जर तरुण राजकारण दाबण्याचा प्रयत्न असेल मग चांगल्या लोक राजकारणात येणार नाही ना.
विभागीय आयुक्त मॅडम.
मागणी हीच आहे की स्वयंस्पष्ट तक्रार आम्ही दिलेली आहे, एकदम स्पष्ट तक्रार, फोटोसहित, फुटेजसहित. त्याच्यावर व्हिडिओवर कारवाई झाली पाहिजे होती, त्यांची चौकशी लागली पाहिजे होती. ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले त्यांचे फुटेज आम्ही दिले आहे. ती कोणती कारवाई नाही होता उलटा चोर कोतवाल को झाले. मीच कंप्लेंट केली, मीच एवढा मोठा मुद्दा, प्रशासकीय मुद्दा तुमच्यासमोर आणून देतो आहे की एवढी चांगली लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, त्याला गालबोट लावण्याचं काम आपल्या अमरावती जिल्ह्यात होत आहे आणि त्याच दिवशी त्याच बूथवर कलेक्टरसुद्धा आहेत. तर त्यांनी तर उलट याला इंटेन्सिव्ह घेऊन तात्काळ याच्यावर कारवाई करून मेसेज द्यायला पाहिजे महाराष्ट्रात की अशा पद्धतीचं करप्ट जे लोकशाहीच्या उत्सवाला काळीमा फासण्याचं काम सुरू आहे ते मी थांबवणार.
आता या प्रकरणात निलेश विश्वकर्मा किंवा पैसे वाटणारे पदाधिकारी यांच्यापैकी कुणावर गुन्हे दाखल होतात आणि काय कारवाई होते हे येणारी वेळच सांगेल. Bureau report, Mandal news, Amravati.